वार्धक्यवास, शरीरगंध. प्रत्येक प्राण्याच्या शरीराला अंगभूत असा एक वास असतो. मनुष्य प्राण्यासह अगदी सगळ्यांच्या हा नैसर्गिक असतो. हं. आपल्याला तो जाणवत नसतो, पण इतरांना मात्र तो पटकन जाणवतो. तीव्र घ्राणेंद्रिय असणाऱ्यांना तर जास्तच. ह्याचाच उपयोग पोलीस खात्यात गुन्हेगारांना शोधण्यासाठी प्रशिक्षित कुत्र्यांच्या साहाय्याने केला जातो. मत्स्यगंधाची गोष्ट तर आपल्याला माहितीच आहे. तिच्या शरीराला जन्मतःच माशांचा वास येत होता. पराशर मुनींच्या वरदानामुळे त्या वासाचं सुगंधात रूपांतर झालं आणि ती झाली गंधा. हा सुगंध दूरवर यायचा म्हणून ती योजनगंधा. द्रौपदीबद्दल अनेक शूरवीरांना अभिलाषा वाटायची. त्यातही तिच्या अपरिमित सौंदर्याबरोबरच तिच्या अंगाला येणारा कस्तुरीसारखा मादक आकर्षक गंध कारणीभूत होता असं वाचल्याचं आठवतंय. आयुष्याच्या चार अवस्था असतात: बाल्य, तारुण्य, प्रौढत्व आणि वार्धक्य. प्रत्येक अवस्थेत त्याच विशिष्ट व्यक्तीच्या शरीराचा गंध बदलत जातो आणि तिचा त्याला पत्ता देखील नसतो. गंध जाणवतो आपल्या घ्राणेंद्रियांकरवी आपल्या मेंदूला, पण त्याचा परिणाम मात्र आपला श्वासोश्वास, रक्तातील पेशी, रक्तप्रवाह ह्यातून सर्व शरीरावर होत असतो. घाम, बॅक्टेरिया, आपली गुणसूत्रे, खाणं पिणं, आपले आजार, त्यावर आपण काही तीव्र स्वरूपाची विशिष्ट औषधं घेत असलो तर ह्या सगळ्यांच्या मिश्रणातून चांगला किंवा वाईट वास शरीराला येत असतो. वय वाढायला लागतं तसं वाईट वासाचं प्रमाण वाढायला लागतं. साधारण 50शीनंतर शरीराची पुनर्बांधणी सुरू होते. हार्मोनल बदल व्हायला लागतात. शरीरावरची कातडी नाजूक पातळ होते. पाचक रसांची कमतरता जाणवते. त्यामुळे पचन संस्थेवर परिणाम होऊन चयापयाची हानी होते. बद्धकोष्ठता किंवा इतर पचनाचे सौम्य आजार होतात. गॅसेस होणं या प्रकारे.
फुफ्फुसं कमी सक्रिय होतात, मूत्रपिंड अशक्त होतं, त्यामुळे वारंवार किंवा अनियमित मूत्रविसर्जन होतं. काही वेळेला नकळतपणे थोडं थोडं, थेंब थेंब मूत्रविसर्जन होत राहतं. घामग्रंथींच्या कार्यावर ह्याचा परिणाम होतो आणि ह्या सर्वांची प्रतिक्रिया त्वचेच्या म्हणजेच आपल्या शरीराच्या वासावर होते. शरीराला वाईट वास यायला लागतो. मी मुद्दामच दुर्गंध हा शब्द वापरत नाही आहे हं. अनारोग्यामुळे वापरावी लागणारी उग्रवासाची मलमं, वेदनाशामक विविध तेलं, वनौषधी या सर्वांचे वास त्यात मिसळतात आणि एक नकोसा वास त्या व्यक्तीभोवती तयार होतो. इतरांना तो अप्रिय वाटतो, अस्वस्थ करतो. हे सर्व परिवर्तन हळूहळू अलगद होत असतं. ते नैसर्गिक असतं, अटळ असतं. हे परिणाम आपल्याला प्रयत्नपूर्वक कमी करता येतील, पण पूर्णपणे टाळता नाही येणार. एखाद्या आजारी माणसाला आपण घरी भेटायला जातो तेव्हा त्या संपूर्ण घरात आजाराचा किंवा दबा धरून बसलेल्या मृत्यूचा वास भरून राहिलेला जाणवतो. हे वास खरोखरच येत असतात. त्यांना पर्याय नाही, उपाय नाही. जोपर्यंत आपण हातीपायी धड आहोत तोपर्यंत आपली काळजी आपण घेऊया. शरीर निरोगी ठेवण्यासाठी योग्य व्यायाम, योगासनं करावी. 50शीनंतर आहार हलका घ्यावा, शक्यतो मांसाहार टाळावा. आहारात फायबर जास्त असेल ह्याची कसोशीने योजना करावी. पाणी मुबलक प्यायचं, व्यसनापासून दूर राहणे, शक्यतो शरीराला दुर्गंधी देणारी आणि अर्थातच शरीराची हानी करणारी तंबाखू, सिगरेट, तपकीर ह्यासारखी व्यसनं बंद करावीत. सौम्य साबू वापरून शरीराची रोजची स्वच्छता ठेवावी. टॅल्कम पावडर, एखादा सुगंध वापरावा. दुर्गंधी ओल्या जागी जास्त वाढते, त्यामुळे प्रत्येक वेळेला शी शू केल्यावर ते अवयव स्वच्छ पाण्याने आणि हात साबूने धुवावेत. चेहरा आणि डोळे दिवसातून 3-4दा साध्या पाण्याने धुवावेत. तोंडाची स्वच्छता कसोशीने करावी. प्रत्येक खाण्यानंतर खळाळून चूळ भरणं, जीभ साफ करणं, सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी दात घासणं, डेंटल फ्लॉस वापरणं, कवळी असल्यास तिची स्वच्छता ठेवणं, ह्या तर आपल्या हातातल्या गोष्टी आहेत की नाही. Factors within our control. वार्धक्यवासापासून काही प्रमाणात तरी आपल्याला बचाव करता येईल. पण जेव्हा जेव्हा एखादा असाध्य आजार होतो, वृद्ध व्यक्ती परस्वाधीन होते, तेव्हा मात्र सर्व काही त्याची शुश्रूषा करणाऱ्या व्यक्तीच्या हातात जातं. ते पण सोपं नसतं. काळजी घेणाऱ्या व्यक्तींच्या पण काही मर्यादा असतात. त्यांचं वय, विकार, आर्थिक बळ अशा अनेक गोष्टी असतात. तेव्हा मात्र factors beyond our control असतात. म्हणूनच जोपर्यंत जे आपल्या हातात असतं ते तरी प्रामाणिकपणे आणि एखादं व्रत घेतल्याप्रमाणे आपण करूया, हो की नाही? म्हटलंच आहे ना, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. त्या मंदिराची निगराणी आपणच सावध राहून करूया प्रामाणिकपणे.